बरं सर, संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता?
थोबाड बंद कर, चांगलंसं असं मोठं कुलूप लाव, नाहीतर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस, लावून बस.
कोकणातले.
ऐकलं नितेश राणे काय म्हणतायत? नितेश राणे यांनी संजय राऊतांना थोबाड बंद करण्याचा सल्ला दिलाय आणि तोंडाला अंबुजा सिमेंट लावण्याचा सुद्धा सल्ला दिलाय. याला कारण काय आहे? कारण की जर आपण पाहिलं तर 2019च्या निवडणुका झाल्यानंतर जेव्हा महाविकास आघाडी तयार होत होती त्याच्यामध्ये संजय राऊतांचा मोठा वाटा होता. संजय राऊत हे प्रत्येक मिटिंगला जात होते, बैठकाला जात होते, महाविकास आघाडी तयार करायची होती आणि या महाविकास आघाडी तयार करण्यामध्ये संजय राऊतांचा मोठा वाटा होता आणि तेव्हा मीडियाच्या माध्यमातून संजय राऊतांना मोठी प्रसिद्धीसुद्धा मिळाली. नेमकी महाविकास आघाडी कशी तयार होणार, काय होणार, कोण मुख्यमंत्री होणार, कोण उपमुख्यमंत्री होणार, या सगळ्या खबरा संजय राऊत मीडियाला देत होते. म्हणून मीडिया संजय राऊत यांचे स्वतःहून जाऊन प्रश्न घेत होते आणि संजय राऊत यांना अनेक प्रश्न विचारत होते. मग तेव्हापासून संजय राऊत हे सकाळी उठल्यापासून बैठका घेऊ लागले, म्हणजे पत्रकार परिषदा घेऊ लागले आणि पत्रकार परिषदा घेऊन त्याच्यामध्ये ते त्यांचं मत व्यक्त करू लागले. काही जण त्याला रोखठोक बोलणंसुद्धा म्हणतात, आक्रमक भूमिकासुद्धा म्हणतात. संजय राऊत हे udhav thakre यांचा मोठेपणा सांगत होते आणि इकडं udhav thakre सुद्धा संजय राऊत यांच्या म्हणण्याप्रमाणे वागत होते. पण मात्र संजय राऊत यांच्या बोलण्यामुळं udhav thakre यांच्यासोबत असणारे जे आमदार आहेत, खासदार आहेत, कार्यकर्ते आहेत, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराज झाले आणि अखेर udhav thakre यांना सोडून दुसरीकडं गेले, सत्तेमध्ये सहभागी झाले. यामुळं जे सोडून गेलेले आमदार आहेत, खासदार आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा संजय राऊत यांनाच दोषी धरलंय आणि संजय राऊत यांच्यामुळंच udhav thakre यांचं नुकसान झालंय असं आत्तापर्यंत अनेकांनी सांगितलेलं आहे. मग त्याच मुद्द्यावर नितेश राणे यांना प्रश्न विचारला असता नितेश राणे यांनी संजय राऊतांना अशा पद्धतीनं सल्ला दिलाय. खरंच संजय राऊतांमुळंच udhav thakre यांचं नुकसान झालंय का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.